आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्ष आता कामाला लागलेत आणि त्याबरोबरच आरोप प्रत्यारोप करण्याची एकही संधी ते सोडताना दिसत नाहीये. पुण्यामध्ये काँग्रेस आमदाराच्या विरोधात आता भाजप नेते एकवटलेत. महापालिकेनं बांधलेल्या पाण्याच्या टाकीवरून सुरू झालेलं काँग्रेस आणि भाजपमधील श्रेयवादाचं राजकारण काही थांबण्याची चिन्ह दिसत नाहीये. एका पाण्याच्या टाकीच्या उद्घाटनावरून करण्यात आलेल्या आंदोलनादरम्यान काँग्रेसचे आमदार ravindra dhangekar यांनी महापालिका कर्मचाऱ्याला शिवीगाळ केली आणि त्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर भाजपच्या नेत्यांनी या आमदाराला चांगलंच धारेवर धरलंय. भाजप नेत्याकडून रवींद्र धंगेकरांचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून धंगेकर यांच्यावर तोंडसुख घेतलं जात आहे. माजी महापौर मुरलीधर मोहोळ आणि माजी सभागृह नेते गणेश बिडकर या दोन्ही नेत्यांनी धंगेकरांचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत ही मस्ती आली कुठून असा सवाल केलाय. आता या वादात कसबा मतदारसंघातील भाजपचे पराभूत उमेदवार आणि माजी स्थायी समितीचे अध्यक्ष hemant rasane यांनीही उडी घेतली आहे. धंगेकरांचा इतिहास हा त्याच पद्धतीचा असून मुजोरी त्यांच्या रक्तात असल्याची टीका हेमंत रासनेंनी केली आहे.
आणि महापालिकेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांना ज्या पद्धतीचे शिवीगाळ झाली या गोष्टीचा मी सर्वात प्रथम एक कार्यकर्ता म्हणून, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी निषेध करतो. लोकशाहीला हे अभिप्रेत नाही आहे. आज आपण कुठल्या तरी एक योग्य पदावर असताना आपल्याला जबाबदारीचं भान असणं हे खूप महत्त्वाचं आहे. परंतु ज्यांनी काल शिवीगाळ केली त्यांचा इतिहास त्याच पद्धतीचा आहे. मुजोरपणा हा त्यांच्या कायमच रक्तारक्तात आहे. त्यांच्याकडनं चांगली अपेक्षा करणं हे सोयीचं नाही आहे. आणि काल जो विषय होता हा त्या श्रेयाच्या लढाईचा होता. आपल्या कुठल्या तरी नेत्याचं नाव त्या ठिकाणी नाही. त्यामुळे जर अधिकाऱ्यांना अशा पद्धतीची वर्तणूक ही कोणी करत असेल तर हे निषेधार्ह आहे. ज्यांनी कायदा सुव्यवस्था सांभाळला पाहिजे, ज्यांनी लोकशाहीचं मूल्य जपलं पाहिजे, ते लोकशाही सक्षम करण्याची ज्यांच्यावर.
पुणे महापालिकेच्या अधिकाऱ्याला शिवीगाळ करताना कसबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार ravindra dhangekar यांचा व्हिडिओ हा भाजपकडनं व्हायरल केला जातोय. पुण्यातील आशानगर परिसरात बांधण्यात आलेल्या एका पाण्याच्या टाकीचं अनौपचारिक उद्घाटन ravindra dhangekar करण्यासाठी गेले होते आणि यावेळी महापालिकेतील पाणीपुरवठा विभागातील एका अधिकाऱ्याला शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय आणि त्यावरूनच धंगेकरांवर भाजपच्या नेत्यांनी टीकेची झोड उठवली आहे.